पंधराशे शहात्तर राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा, जिजामाता जन्मस्थान. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा हे ठिकाण राजामाता मा जिजाऊ यांचे जन्मगाव. छत्रपती शिवाजी महाराज यांचे हे आजोळ म्हणून सिंदखेड राजा या गावास विशेष महत्त्व आहे. इसवी सन पंधराशे शहात्तरमध्ये लखोजी जाधव हे सिंदखेडचे देशमुख म्हणून स्थायिक झाले. पूर्वी ते निजामशाहीच्या दरबारी पंचहजारी मनसबदार होते. तुम्ही कुठले?
इथलं.
Just look at the layout of the fort or Mahal in sixteenth century. मंडळी, आपण अशा ठिकाणी उभो आहोत जिथे शिवाजी महाराजांच्या आईचा जिजाऊचा जन्म झालेला आहे. या गावाचं नाव आहे सिंदखेड राजा. जाधवांची मुलगी भोसले घराण्यात दिली होती, ती म्हणजे जिजाऊ माता. आणि ज्या जिजाऊ मातेने शिवाजी महाराजांसारख्या रत्नाला जन्म दिला. धन्यवाद.